सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
जातनिहाय जनगणनेच्या केंद्राच्या भूमिकेचं स्वागत. जनगणनेची आकस्मिक घोषणा आश्चर्यकारक. शहापुरात ओबीसी महासंघाचा जल्लोष. करणार नाही, करणार नाही असं म्हणणाऱ्या मोदी सरकारने काल जातनिहाय जनगणनेची केलेली आकस्मिक घोषणा ओबीसी, SC, ST आणि समस्त बहुजन वर्गाला दिलासा देणारी असल्याने ओबीसी महासंघाच्या वतीनं शहापूर शिवतीर्थावर घोषणांच्या आतिषबाजीत जल्लोष साजरा करण्यात आला. 1931मध्ये इंग्रजांनी जातनिहाय जनगणना केल्यानंतर सुमारे 90-95 वर्षानंतर ही जातनिहाय जनगणना होणार असल्याने केंद्र सरकारची ही भूमिका क्रांतिकारी आणि राजकीय सामाजिक उलथापालथ घडविणारी असणार आहे. 2021मध्ये सर्वोच्च न्यायालयात जातनिहाय जनगणना करणार नाही असे शपथपत्र देणारे केंद्र सरकार लोकसभेत राहुल गांधींनी जनगणनेच्या प्रश्नांवर आग्रही भूमिका घेतल्यानंतर त्यांना स्वतःची जात माहीत नाही अशी जिव्हारी टीका करणारे भाजपचे खासदार किंवा निवडणुकीत कटेंगे तो बटेंगे अशी घोषणा करून जातीपेक्षा हिंदू धर्म महत्त्वाचा असे ठसवणारी भाजप जातनिहाय जनगणनेची कोणतीही प्रभावी आंदोलने या घडीला सुरू नसतानाही अचानक घोषणा करते याबद्दलही अनेकांमध्ये संभ्रम आहे. विशेष म्हणजे घोषणा मोघम असून जातनिहाय जनगणना कधी करणार याकरिता कोणताही कालबद्ध कार्यक्रम सरकारच्या वतीने जाहीर केला नसून त्याकरिता आर्थिक तरतूद देखील केलेली नाही. पहलगाम अतिरेकी हल्ला, वक्फ बिल, ट्रम्पने टॅरिफ वाढवून भारत सरकारची केलेली नाचक्की यांसारख्या मुद्द्यांवरील लक्ष हटविणे किंवा बिहारच्या निवडणुकीसाठी जात जनगणनेची घोषणा केली असल्याची शंका विरोधकांकडून व्यक्त केली जात आहे. मात्र असं असलं तरी मोदी सरकारची जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा निश्चितच क्रांतिकारी असून आज तरी या भूमिकेमुळे सरकारचे स्वागत होत आहे. शहापूर शिवतीर्थावर ओबीसी महासंघाचे प्रकाश भांगरत, अनिल निचिते यांनी केलेल्या आवाहनानुसार कुणबी समाज संघाचे अध्यक्ष किशोर कुडव, Vichar Vaadalचे संपादक काशिनाथ तिवरे, विद्या वेखंडे, रमेश वनारसे, पद्माकर पडवळ, शेखर अधिकारी, अरुण कासार, दिलीप भोपतराव, अपर्णा खाडे, अरुण मडके, वसंत भेरे, बाळासाहेब खारीक, सुभाष विशे, किसन भेरे, कुमार वेखंडे, गुरुनाथ भोईर, कल्पेश दुधाळे, मधुकर शिंदे, प्रमोद बसवंत, पत्रकार योगेश हजारे, राजेश जागरे, प्रसाद भोईर, दीपक चंदे यांच्यासह अनेक ओबीसी बांधव उपस्थित होते.
यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून प्रचंड घोषणा आणि फटाक्यांच्या आतषबाजीत जल्लोष साजरा करण्यात आला.